हे नको येऊ इथं, इथं खूप आहे.
मुंडकं टाकायचं पहिला.
पहिलं मुंडकं टाकायचं, हळूहळू येते. मग वरती झाला का मामा दिले निघाले जगाचे. त्या फोन द्या.
तर आता आम्ही जातो खाली आणि ते आता पत्रावर वगैरे टाकत असेलच. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आपला इकडे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आपला स्वयंपाक झालेला होता आणि आपण थोडक्यात थोडी माहिती सांगितली होती की आपलं जे दर्शन आपण करणार आहे तर समोर नक्की काय आहे म्हणून. तर इकडे आता पोळ्या भाजी वगैरे सगळं आपलं झालेलं आहे आणि इकडे हे पोळ्या करत होत्या लास्टला, तेव्हा तेव्हा मी नैवेद्य वगैरे सगळं काढत होती, पूजापतीचं काढत होती आणि कढई झाली होती, तेच कढई आपल्याला खाली घेऊन उतरायचं होतं, तर कारण की गुफेमध्ये जसं की उतरायचं होतं, खाली पिंड वगैरे आहे तिथे. तर चला तर आता आपण हे सगळं आपलं आवरलं की आता आपण पूजेला निघू.
आली होती तू
हो हो, आधी हे ब्लॉगसाठी आडवा घेते.
मम्मी मम्मी येते ना?
हो येते. मम्मीला ये म्हणा का येऊ म्हणा.
चारता का त्याच्या मेंढर ह्या गुफेमध्ये आणि वरून काही काट्या टाकून आहे, त्या काट्या टाकून आहे, तिथून मेंढर खाली पूर्ण पडले आणि हे मेंढरा पूर्ण पचमढीत भेटले म्हणते. तिथचं फक्त एकच मेंढरू पचमढीत भेटलं भेटलं आणि बाकीचं दिसलेच नाही घरी.
गायब झाले.
नाही, एक एक पचमढीत गेलं आणि एक दोन गुफा, एक इकडे आणि एक इकडे आहे.
हा, दोन गुफा, दोन गुफा रस्ता कुठे आहे पचमढीचा?
एक एक रस्ता कुठेतरी जाते आणि एक पचमढीकडे जाते. दोन.
वरून वरून दिसते, तिथं काट्या टाकून आहे, वरून काट्या अशा ठेवून आहे, तिथून इथून पण आहे, ह्या इकडे जाते.
इथून पण आहे दादा, इथून पण गुफा दिसते. हे इकडे इथून पण.
चला चला पुढे चला.
हो, गोड्याल्यासारखं झालं ना त्या भी काहून का झालं?
गाडी घेऊन पचमढीत
<laughs>
काट्या घेतला, उद्या सकाळपर्यंत आलं तरी चालते.
एक बोलते.
ही अशी खूप छान अशी गुफा आहे आणि थंड वातावरण आहे. आणि ही मूर्त ओरिजिनल आहे इथे. हे पिंड, एक पिंड ओरिजिनल आहे हे इथेच अशी गोट्यावर. आणि नंतर हे बांधकाम मूर्त गिरत आपण लोकांनी जसं केलं. लाईट नाही ना तरी बरी लाइटिंग केली इकडे.
जय बाप्पा, जा जय जय करून घे मधू. जय बाप्पा करना. आव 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 आव. हर हर महादेव मधू, हर हर महादेव.
प्रगती पकड, अशीच व्हिडिओ चालू कर, पूजा कर.
मधू कर ना. चुपचाप होती मधू.
पकड,
खाली उतर खाली.
पाणी टाका ना पहिले. काय ग.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
काय?
जा.
हा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय म्हण पटकन.
ओम नमः शिवाय.
दानिश, ए दानिश इकडे.
ओम नमः शिवाय.
पाणी लाव.
ओम नमः शिवाय.
काय काय पूजेचं कुठे आहे? ए इकडे, ए आता
वाटत नाही अंदर घेते नाही. याला कसं चालला होता आमच्या सुग्रीमध्ये दगड लावून दिला.
नाही, आहे थोडा आहे. हे घे, हे घे, हे घे.
जरा कसं बंद केला, निघून दिला एखाद्यानं बंद करून बसतात.
टिक्का लाव. ए ओवी नाही. पिंडाला लाव आणि त्याला लाव.
थंड झालं का? अंदर आहे ना तेवढा लावून.
पिंडाला लाव आणि त्याला लाव. अरे ते इथं पाणी नाही का इथं थंड.
ओम ओम नमः शिवाय.
ओवी कशाला ग?
शिवाय.
भरपूर वर्षापासून माझी इच्छा होती की इथे मला कढई करायची आहे म्हणून, आणि एक वर्ष झालं माझं ते चालू आहे बडबडणं आणि शेवटी मग आज ते अस्तित्वात आलेलं आहे. आणि तरी सात आठ महिन्यापासून आमची प्लॅनिंग होती की या या महिन्यात आपल्याला जायचं म्हणजे जायचंच आहे.
माझ्या वाहून गेली रेती
करून टाक मधू. जय बाप्पा. हा बस चल.
वाहून गेली रेतीन वांजल्या नारीला गवसला मोती.
जय बाप्पा.
हर बला रे महादेव.
इथून वापस जायचं का इथूनच झाला का हे बाबू.
हे गुप्तेश्वर, गुप्तेश्वर महादेव.
हा? चला ना एक एक लाईन.
चला चला.
हा एक एक जा. चल रे आपलं. भाऊ भाऊ बाप्पा. ओम
आहे का? दिसला का? दिसला का महादेव?
मधू
हो हो हो.
तुला वाकत नाही लागत का? कुठे आहे का?
दिसते का इथून? हे इथे.
काय लावलं का? ओम जय बाप्पा. जय बाप्पा.
हा हा समोर हो ना.
एवढी लहान
हे घेऊन येऊ शकते? हो येता येते, हे घेऊन ये, मी ओढणी बांधते. ओवी पटकन घुसते.
तेच म्हणलं.
इकडून जायचंय आणि फिरून इकडून वापस यायचंय. हा.
हा, दांदरत नाही.
भीती लागत आहे.
काही भीती नाही, चला.
काय भीती नाही.
दादा, हे घ्या फोन. दादा, फोन घ्या म्हणते.
सौरभ, फोन घे.
चला.
हरिहर.
निघते निघते, सगळेच निघते.
हरिहर.
हा.
नको या, नको या समोर.
नाही, खूप असे बाहेर अंदरून अंदरून बसून निघायला लागत असन. बसून निघ, बसून. ए बाई, बसून निघ ना. चल चल, मी पण येतो, चला चल.
ए ओवी ओवी.
काय म्हटलं? काय म्हटलं? हो.
पण समोरून किती दूर आहे?
हळू चला, जास्त स्पीड नको त्यांना. हो हो हो, येऊ शकते.
अबे इथं वाटते पण तिकडे.
नको या.
नाही मम्मी, नको येऊ. नाही अरे.
कोण आहे?
थांबा, इकडे मी टॉर्च दाखवा दोघींसोबत.
हे नको येऊ इथं, इथं खूप आहे.
सर्वजण बोलत होते की नको येऊ आतमध्ये, म्हणजे भरपूर अडचण आहे किंवा छोटा रस्ता आहे आणि आपण निघू किंवा नाही निघणार. ते तर निघाले, पण आम्ही लोक निघणार की नाही त्यांना थोडी भीती होती म्हणून ते आम्हाला सांगत होते. आणि पण आमची जिद्द की नाही, आपण निघू म्हणजे निघू. आणि खरंच मी तीनदा आली, पण फर्स्ट टाइम इथून निघण्याची पहिल्यांदा कोशिश केली. हा रस्ताच मी पहिला पहिल्यांदा पाहिला.
कशाला आली? काय आली?
ये ये ये, निघली निघली निघली, ये ये ये.
तू फसते.
नाही फसत, नाही फसत, ये ग. हा हा हा, आहे आहे, घे. पाय खाली कर आधी, झोपून घे आणि नंतर मग घुस.
तिच्या हातचं घेऊन.
तिच्या हातचं घे बघू.
झोपून ये, झोपून ये.
येते येते, आरामात येते.
तेही आहे.
आरामात. हरिहर.
हरे हर. हात काढ ओवी. हा.
पहिल्यांदा पाहता मी असं.
अरे मी तीन चार वेळा आली, पण पहिल्यांदा निघू राहिली इथून.
चल चल, सोबत चल.
मग.
ए ओवी, टॉर्च.
हा हा, निघ निघ ओवी.
अजून किती हाय निघलो.
हे पकडा असं.
हळूहळू येते. वरती झाला का मामा दिले निघाले जगात. कुठे नाही घुसली? इकडे.
या. कोण आहे आता अंदर? या रे, हळू या.
आतमध्ये पूर्ण अंधार होता आणि आम्ही सर्वजण प्रत्येकजण फोनमध्ये टॉर्च लावून आम्ही सगळ्याजणी सर्वांनी हा रस्ता आम्ही क्रॉस केला. आणि हा ओरिजिनल साऊंडमध्ये याच्यासाठी ठेवलेला आहे की आमची काय कंडिशन होती हे अ, तुम्हा सर्वांना कळावं म्हणून.
नाही, आणतो ना मी. आता एक एक वरत होऊन जा, मी आणतो.
नाही नाही, जाते ना, जाते.
इकडे या. तुम्हाला सांगतो. हा, थांबा जरा. इकडे या, कोण चढत आहे वरती? थांबा ना. हे दिसतंय?
त्याच्या
हे पिंड आहे.
ए राकेश, राकेश, ये इकडे दुधाच्या धारा दाखव.
हे पिंड आहे. हे छत्रीवाली पिंड. ते वरती थांबत आहे ते, ते तिथून पाणी पडते बा.
हा पाच शेषनाग दिसले का? शेषनाग दिसला का?
प्लॅनिंग होती माझी.
शेषनाग दिसला का?
इकडे या म्हणत
ते बघ.
ते बघ, सापासारखं ते बघ, तोंड वरतं ते टप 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 करते पिंड खाली.
हा हा हा
हो हो, दिसला दिसला.
शेप. मला
इकडे समोर आहे.
हे शेंदूर लावून आहे ना, त्याच्यावर असे आहे ना, हा, ते शेषनाग ना ते पिंड, तिथून नाही का असे हात लावला तर
हा हे हा हा आणि ते वरती आहे ना.
काय जटा जटा आहे.
दुधाचं असं पिंड
पाणी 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 थपकते, पाणी थपकते.
पाणी बरोबर त्या पाचही तोंडातून पाणी सांडते म्हणते.
ते पाणी टिप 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 आणि तिथं नाही का एक असलीचा नाग येते आणि आपली नागमध्ये ठेवते जाते.
या जटा आहे म्हणते बा. या वाल्या.
असलीचा नाग येते.
नागमध्ये ठेवते जाते
ओ असलीचा नाग येते तिथं आपली नागमध्ये ठेवतेच जाते.
आणि मग मग येते घेऊन जाते, मग येते घेऊन जाते.
हा, ऐका त्याचं नागिन मग घेऊन
अजून इकडे आहे, अजून आहे,
म्हणजे शेप पाहा ना तो शेप बिलकुल दिसत आणि जटा आहे म्हणते या वाल्या.
हो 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 पाच पाच याच्या.
आहे ना पाच बरोबर.
हे या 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 जटा. हे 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 नाही.
एक इकडे आहे, एक इकडे आहे.
अरे अजून
आता काय राहिलं याचं दाखवायचं? सगळंच झालं ना.
हा चला, दाखवायचं म्हणजे काय दाखवायचं?
हा हा चाल चाल मी येतो चाल.
तूच ना म्हणजे सगळे जण पाहिजे.
हा चाल चाल मी.
सिंहासन चमकत आहे.
ए विष्णूचं सिंहासन आहे खरं हे.
हे चमकत आहे. अजून कुठं चमकत नाही. हे बघ, हे बघ, चमकत आहे.
हा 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 हो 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 हा हा हे विष्णूचं सिंहासन आहे.
अजून चमकत आहे का कुठं?
हे बघा शायनिंग करत आहे, चमकत आहे है ना.
चमकत आहे.
हा याला काय म्हणते?
हम्म, अजून इथं कुठंच चमकत नाही.
विष्णूचं सिंहासन.
कुठे ग?
हो दानिश जे म्हणून ते खरं. माझ्या पायात गोळे आले ते कोण पण.
बस.
ए तर ही गुफा आहे जी असा एक रस्ता आहे आणि ही गुफा इथेच आम्ही असं उतरलो होतो. असा रस्ता आहे गुफेचा आणि आतमध्ये इकडे अशी गुफा आहे पूर्ण. हा जो रस्ता आहे सीधा तो पूर्ण अंदर गुफेमध्ये जाते, आणखी अंदर आहे. सो उतरताना एवढी भीती वाटत होती म्हणून आम्ही मोबाईल घेऊन काही उतरलो नाही. आम्ही दोन तीन महिन्याच्या आधी या महिन्यात आपण या या तारखेला जायचं किंवा निघायचं, सुट्ट्या पाहून, सर्वांचे मुलांचे पेपर पाहून, कारण की जे मित्रमंडळी आहेत त्यांचे भरपूर जण शिक्षक आहेत, तर त्यांच्या वगैरे शाळा सुट्ट्या सगळ्या गोष्टीला लक्षात घेऊन आम्ही ही तारीख बुक केली होती. आणि आश्चर्यजनक गोष्ट ही की आम्हाला म्हणजे माहितीही नव्हतं की म्हणजे घट बसणार आहे वगैरे आणि खरंच आपल्याला चैत्रातल्या द देवीचं दर्शन पण होईल म्हणून. आणि अचानक हा प्रसंग सर्व एक एकाएकी असा घडून आला आणि आज आज आम्ही यायचं त्याच आदल्या दिवशी घरी फोन आला होता म्हणजे म बाबांना वगैरे की घट बसले आहेत म्हणून. आणि म्हणजे बाबा नेहमी इथे येत येतात ना म्हणून केला असावा त्यांनी पण असं लक्षात एकदम म्हणजे फोनही आला आमच्या म्हणजे समोर. तर मग मी आम्ही सर्व मी सर्वांना फोन केले की अगं म्हणजे आपण चालत जाऊ तर घट बसलेच आहे, तर मग आपण ओटी पण घेऊन जाऊ शकतो म्हणून. आणि आम्ही सर्वांनी ओटी आणली आणि इकडे देवीला ओटी भरली आणि त्यानंतर आम्ही ते सर्वांनी दर्शन केले.
बघू काढ बरं.
तर आता सर्वजण खाली गेले आणि इकडे प्रगतीची पूजा व्हायची होती म्हणून आम्ही राहिलो वर.
पण हात मी.
तर आता आम्ही जातो खाली आणि ते आता पत्रावर वगैरे टाकत असेलच. तर आता आपला जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो आता चालू होतील. अरे बापरे, पाय एवढे दुखत आहे ना बाबू. हा
नाही मागे नाही तुझ्यापाशी
चल चल आमच्या सोबत.
नाही, मजा नाही येत.
कोण जेवण नाही केलं का? हा कोण जेवण नाही केलं? काकडीच तर खूप खाल्ली तू,
ऊन नाही केलं जेवण.
तरी आता पोळे फोडायचे राहिले. तर आम्ही इकडे सहा वाजले आम्हाला तरी सर्व आवरून निघण्यासाठी. आणि त्यानंतर इकडे मधोमध्ये थोडी गाडी थांबवली, कारण की सर्वांना डाळकांदा खाल्ल्यानंतर तहान भरपूर लागली होती आणि गरम गरम डाळकांदा खाल्ल्यानंतर भरपूर पाणी पेणं, कधी कधी किती पाणी पितो असं वाटते. तर त्यानंतर थंड थंड पाणी सगळ्यांनी पेलं आणि त्यानंतर आता घेतलेलं आहे ते माझा, आणि ते आम्ही पिऊन समोरच्या प्रवासाला म्हणजे घरी आम्ही पोहोचणार आहे. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.